नमस्कार, Kokani Thhat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत चवीला अतिशय उत्तम असलेली आणि हेल्दी अशी उकडलेल्या अंड्याची बुर्जी. चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती. तर या इथे उकडलेली अंडी घेतलेत मी. जितकी माणसं आहेत त्यानुसार अंड्याचं प्रमाण कमी जास्त करा. अंडी उकडून मी त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. जो येलो पार्ट आहे, गायर म्हणतो आपण त्याला, सेपरेट झाला मिक्स झाला तरी काही हरकत नाही. इथे कच्चं अंडं घेतलं आहे, मसाले घेतलेत आणि इथे पावभाजी मसाला घेतला आहे मी हा. याच्याऐवजी गरम मसाला हवा तरी वापरू शकतो आपण. कांदा घेतला आहे बारीक चिरून, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. जितका कांदा त्याच्या अर्धा टोमॅटो घेतलेला आहे. इथे आलं लसूण पेस्ट नव्हती म्हणून आलं आणि लसूण किसून घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीरसुद्धा आपल्याला लागणार आहे वरून टाकायलासुद्धा आणि तेलामध्ये परतायलासुद्धा, कारण युज्वली मी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट वापरते. इथे जे कच्चं अंडं घेतलं आहे ते पण ऑप्शनल आहे, पण टाकली तर चव खूप छान येते या बुर्जीला. आता पुढील कृतीसाठी एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल बेतानेच घालायचं आहे, कारण नंतर आल्यानंतर मग बुर्जी तेलकट वगैरे नको व्हायला यासाठी. तर कांदा जो आहे व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, याच्यामध्ये अजिबात कच्चा राहता कामा नये. कांदा जो आहे तो सोनेरी रंगावर व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा परतत असतानाच त्यामध्ये जे आलं लसूण आपण किसून घेतलेलं आहे याच्याऐवजी 1 चमचा मोठा आलं लसूणची पेस्ट घातली तरी चालेल आणि थोडी कोथिंबीर मी यामध्ये घालून घेते आणि या सगळ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता कांद्याचा सुद्धा रंग जो आहे हलका बदललेला आहे. यामध्ये आता आपण अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे लाल तिखट घालून घ्यायचं आहे. त्यानंतर जो पावभाजी मसाला मी घेतला होता, एक मोठा चमचा पावभाजी मसाला घेतला आहे, तो सुद्धा मी आत्ता इथेच घालून घेणार आहे. अशा प्रकारे फोडणीमध्ये गरम मसाला किंवा पावभाजी मसाला वगैरे घातला की त्याची चव पदार्थामध्ये खूप छान उतरते आणि वरून टाकला की पदार्थाला वास खूप चांगला येतो. म्हणजे पदार्थ झाल्यानंतर गरम मसाला वगैरे टाकला ना की त्यामुळे पदार्थाला जो सुवास आहे तो खूप छान येतो. अशा प्रकारे मसाले जे व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा. टोमॅटो घातला की त्याच्यामुळे सुद्धा मसाले करपत नाहीत, कारण टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळे मसाले करपत नाहीत. टोमॅटो जो आहे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, एकजीव झाला पाहिजे. आता या स्टेजलाच मी मीठ घालून घेते, म्हणजे टोमॅटो जो आहे लवकर शिजेल आणि व्यवस्थित एकजीव होईल.
टोमॅटो कांदा या ग्रेव्हीला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर तेल सुटलं की त्यामध्ये जे आपण अंडं घेतलं होतं कच्चं ते घालून घ्यायचं आणि अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कांद्या टोमॅटोच्या या ग्रेव्हीमध्ये अंडं व्यवस्थित आपण बुर्जीसाठी जसं करतो ना तसंच करून घ्यायचं आहे. नको असेल अंडं तुम्हाला इथे या ठिकाणी तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. मग याच्याऐवजी जे आपण उकडून घेतलेलं अंडं आहे तेच घालून घ्यायचं. तर गॅस कमी किंवा जास्त, ॲक्च्युली मोठा करून हे परतलं की लगेच शिजतं आणि व्यवस्थित कोट होतं, अगदी गिलका होत नाही त्याचा. तर अशा प्रकारे व्यवस्थित 1 ते 2 मिनटं परतून घेतल्यानंतर कांद्याला अगदी व्यवस्थित ते अंड्याचं जे आपण अंडं फोडून घातलं होतं ते व्यवस्थित सगळ्या मिश्रणाला लागलेलं आहे. तर आता या ठिकाणी आपण जे उकडून घेतलेली अंडी होती, तुकडे करून घेतलेली अंडी, ती यामध्ये घालून घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. जर अगदी कांदा वगैरे परतताना जसं परतलं तसं परतलं तर जी गायर आहे किंवा अंड्याचा जो बलक आहे तो ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स होऊन जाईल. तर अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. याच स्टेजला कोथिंबीर टाकायला हवी होती पण मी विसरले, त्याच्यामुळे मी कोथिंबीर नंतर घातली आहे. तर इथेच कोथिंबीर घातली तर जास्त मिश्रण हे ढवळत राहायला लागणार नाही. तर कोथिंबीर घालूनच मग ढवळलं की मग व्यवस्थित एकजीव पण होईल आणि जास्त कुस्करा होणार नाही या बुर्जीचा. तर अशा प्रकारे ही बुर्जी आपली तयार झालेली आहे. आता इथे मी ही बुर्जी जी आहे ती पूर्ण सुकी केली आहे. तर अशा प्रकारची ही बुर्जी भाकरीबरोबर खायला उत्तम लागते. पावाबरोबर वगैरे खाणार असाल तर थोडी पातळ करायला लागते, त्याची रेसिपीही मी लवकर शेअर करेन. तत्पूर्वी तुम्ही जर ही रेसिपी कधी खाल्ली नसेल, ट्राय नसेल केली तर नक्की करून पहा. आणि रेसिपी आवडली तर आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.